कुरखेडा तालुक्यातील घाटी येथे ग्रामसभेच्या वतीने सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलन स्थळाला आमदार रामदास मसराम, तहसीलदार धनबाते व पोलीस निरीक्षक वाघ यांनी भेट दिली. तसेच त्यांच्या मागण्या समजून घेत कायदेशीर मार्गाने यावर मंगळवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील सुनावणीत उपाययोजना करण्याचे आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर उपोषण आंदोलन सुरूच ठेवून सोमवारचे नियोजित चक्काजाम व गावातील शाळा, शासकीय कार्यालय बंद आंदोलन तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. सोमवारी अपेक्षित निर्णय न झाल्यास सोळा जुलैला कुरखेडा कढोली मार्गावर घाटी फाट्यावर चक्काजाम आंदोलन व गावातील शाळा, शासकीय कार्यालय बंद करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला.
ग्रामसभेला निस्तार हक्क कायदा एकोणीसशे सहासष्ट, पेशा कायदा एकोणीसशे शहाण्णव आणि वनहक्क कायदा दोन हजार सहा यानुरूप जे अधिकार प्राप्त झालेले आहे, तरी त्या अधिकाराचा शासनातर्फे कुठेतरी उल्लंघन होत आहे आणि ग्रामसभेच्या अधिकारावर गदा येत आहे. तरी अजूनही आमचा उपोषण चालूच आहे. येत्या पंधरा तारखेपर्यंत शासनाने आम्हाला आश्वासन दिले आहे. त्या पंधरा तारखेला ग्रामसभेच्या वतीनं योग्य न्याय न मिळाल्यास आमचा येत्या सोळा तारखेला गाव ग्रामसभेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे ठरलेले आहे.